आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या चार हुतात्म्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण अभिवादन. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले सोलापूरचे सुपुत्र मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकिसन सारडा, जगन्नाथ शिंदे व कुर्बान हुसेन या हुतात्म्यांच्या बलिदान दिनानिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्क समोर येथील त्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मेस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलवंडे, नगरसेवक विनोद भोसले, देवाभाऊ गायकवाड, बाबुराव म्हेत्रे, अंबादास बाबा करगुळे, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, दत्तू बंदपट्टे, अंबादास गुत्तीकोंडा, हेमाताई चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला, हाजी मलंग नदाफ, सुशील बंदपट्टे, बसवराज म्हेत्रे, अनिल मस्के, दीनानाथ शेळके, शिवशंकर अंजनाळकर, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, सुमन जाधव, ॲडव्होकेट करुमुनिस्सा बागवान, नूर अहमद नालवार, लखन गायकवाड, उपेंद्र ठाकर, परशुराम सतारेवाले, राजेश झंपले, सिद्धराम चाकोते, वशिष्ठ सोनकांबळे, राजेंद्र शिरकुल, पृथ्वीराज नरोटे, धीरज खंदारे, सागर उबाळे, नागेश म्हेत्रे, कयूम बालेल खान, लता गुंडला, अंजली मंगोडकर, अरुणा बेंजरपे, ज्ञानेश्वर जाधव, रेखा बिणेकर, श्रीशैल रणधीरे, सायमन गट्टू, श्रीकांत दासरी, मुश्ताक लालकोट, मोहसिन फुलारी, शकील शेख, रफिक चकोले, एजाज बागवान, दशरथ सामल, गौतम मसलखाम, अशोक देवखते, शंकर नरोटे, विकास येळेगावकर, शुभांगी लिंगराज, शोभा बोबे, अप्पासाहेब सलगर, चंद्रकांत टिक्के, मुमताज मदर शेख, चंदा काणे, द्रौपदी शिवशरण, मुक्ताज तांबोली, सुनीता बेरा, लता सोनकांबळे, हेमा कोळी, वर्षा अतनुरे, चंद्रकला निजमलू, शकरू शेख, वासंती भस्मे, महेश माने, संकेत माने, गणेश वडेपल्ली, करीम शेख, अफरोज तांबोली, हाजी मेहबूब शेख यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.